चला, सेकंड हाफ फर्स्ट रेड. या ठिकाणी रोहोड आणि तोरणकुडी यांच्यात रंगलेला हा सामना.
अरे हा भाऊ जड त्याला कॅशर नाही राखणार बरोबर
सिंगल पॉइंट रोहोड. रोहोड संघाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वापसी केली आणि त्याच पाठोपाठ तोरणकुडी बी संघाने सुद्धा कुठेच कसर सोडलेली नाहीये.
जड माणूस त्याला बांधा घेतली.
परंतु या ठिकाणी जो जिंकेल तोच सिकंदर बनेल असं एक जुनी म्हण आहे. म्हणून रोहोड आणि तोरणकुडी बी या दोघं संघांमधून कोणता संघ जिंकेल हे आपण सांगू शकत नाही, परंतु जो चांगल्या पद्धतीने खेळला तो 100% मॅच जिंकेल आणि सेकंड राऊंड कडे जाईल असं सांगायला काय अडचण नाही. या ठिकाणी 01 नंबर जर्सी घातलेला खेळाडू आणि या ठिकाणी हा पकडण्याचा प्रयत्न कॉर्नरचा, परंतु तो हुकला आणि पॉइंट परत एकदा आपल्या तोरणकुडी संघाला.
हे सफर पण तितक्या साकायसाठी पण येत होते आणि ते थोडा नोकर असला दाबायचा ते.
चला, ब्लू कलर जर्सी. चला, या ठिकाणी आमचे सन्माननीय मित्र दादाजी बोरसे यांच्या जो सुपर रेड करेल, अर्थात जो 3 पॉइंट घेईल एका रेड मध्ये, त्याला आमचे मित्र दादाजी भाऊ बोरसे यांच्याकडनं 101 रुपये.
नाही रे काय नाही, नाही रे काय हा
सुपर रेडला आमचे बोरसे साहेब यांच्याकडनं 101 रुपये, जो सुपर रेड करेल त्याला. चला, या ठिकाणी येलो कलर जर्सी मध्ये आपल्याला रोहोडचा रायडर,
टाइम कर देते ते.
रोहोडचा तोरणकुडी बी या ठिकाणी पॉइंट घेईल किंवा नाही. चला, नवीन आलेले संघ असतील त्यांनी नावनोंदणी लवकर करायची. चला, नवीन आलेले संघ असतील त्यांनी लवकरात लवकर नावनोंदणी करायची. नावनोंदणी झाल्याशिवाय या ठिकाणी कुठल्याही संघाला खेळता येणार नाही याची नोंद घ्या. या ठिकाणी प्रेक्षकांना उत्सुकता आहे मॅच पाहण्याची, तर जे जे संघ आलेले असतील त्यांनी नावनोंदणी लवकर करायची, प्रवेश फी जमा करायची आहे, तरच या ठिकाणी आपल्याला खेळता येईल. या ठिकाणी खूप आतमध्ये जाऊन रनिंग आहे त्याचा प्रयत्न.
थर्ड रेड आहे ना राहू.
Over time, over time, raid out, point by Rohod. भाऊ, टायमर लाईट डीम पण राहिली, त्यांनी करता जास्त आवाज येत नाही. तुम्हाला अंदाजे टायमर कडे नजर मारा, त्यांनी आवाज डीम लाईट मुळे तुम्हाला चांगली कळणार नाही, तर टायमर कडे नजर मारत राहा. हा, म्हणजे ओव्हर टाइम मग तुम्ही आउट होणार नाही.
या ठिकाणी सिद्धू,
अरे.
मला वाटतं या ठिकाणी सिद्धू ऑफिशियल टाइम आउट. साऊंडला काय केलं? हॅलो, ठीक आहे. या ठिकाणी 07 नंबर जर्सी घातलेला रेडर तोरणकुडी संघाच्या वतीने रेड करताना दिसतोय आणि या ठिकाणी खूप आतमध्ये जाण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी सुंदर असा डिफेन्स, राईट राईट पॉइंट के लिए सुपर टैकल का मौका. चला सुपर टॅकल ऑन. या ठिकाणी सुपर रेड होईल किंवा नाही याच्याकडे आपल्या सर्वांचा लक्ष लागलेलं आहे. आणि या ठिकाणी एम्प्टी रेड, जर्सी नंबर 3 चा रेडर, जर्सी नंबर 3 का रेडर यहाँ पे रेड के लिए तोरणकुडी बी द्वारा 7 का डिफेंस और इस बार काफी डूब जाने का एहसास जो लेफ्ट कॉर्नर के पास है. और यहाँ पर रोड का एक और जबरदस्त defence, raid out point by Rohod. Third raid का इशारा, सुपर टॅकल ऑन.
कवर जोडे रे.
हळू हळू सोडा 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 सोडा, हरिनाम जोडा. चला super tackle 2 point by Torankudi. Torankudi के लिए शानदार. हाँ, राइट आउट पॉइंट बाय रोहोड.
हा तिने ते जा करायला.
जिसला डिजिटल इंडिया में डिजिटल कटिंग बनाना नहीं, या दोन्ही जण आपण शिकले वाना.
या धन्याने वाणी द्या बस एक नंबर. तो का काढशा ना तेव्हा तुम्हाला सुधरी, नाही तर तुम्हाला सुधराव नाही. शिकणार तुम्ही. दोन्ही दोन्ही राहायच्या त्या वर घ्या त्या.
पाय बरं आणि माफी बस अशा अशा उभा राहणार.
आता ते सामने जाशील भाऊ.
आता जावा.
ठिकाणी एम्प्टी रेड आणि रोहोड संघ हा खूप स्पीडने पुढे जातोय, त्यांचे मनापासून आभार.
मी तिथे
या ठिकाणी 100% मॅच रोहोडच्या दिशेने जाताना दिसतोय. 1 मिनिट बाकी, लास्ट 1 मिनिट बाकी, सेकंड हाफ. या ठिकाणी परत एक रोहोडला पॉइंट जाताना दिसतोय. हा raider safe, single point. Blue colour single point Torankudi. Second half, last minute.
अशा कवर देतात ना ना.
Raider out, raider out, raider out. हो राजा, रुक जा. चला घ्या एक.